Ravikant Tupkar यांनी prataprao jadhav यांच्यावर टीका केल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. प्रतापराव जाधवांना पंधरा वर्ष दिल्लीत फक्त तंबाखू मिळाला असं तुपकर म्हणतायत. पंधरा वर्षात कोणताही विकास केला नाही असं सुद्धा तुपकर यांच्याकडून म्हटलं गेलंय आणि ही रविकांत तुपकर यांनी टीका केल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. prataprao jadhav यांच्यावर ही टीका केली आहे.
प्रतापराव काका, पंधरा वर्ष तुम्ही खासदार आहे, तुम्ही केलं काय? या धाड परिसरामध्ये एखादा प्रकल्प आणला का दुर्मिळ काकांनी? काय आणला? जे केलं ते भारत भाऊच्या काळातलं आहे जुनं, बरोबर आहे की बरोबर आहे? मग याला म्हणतात विकास. यांनी काय केलं? यांनी फक्त पंधरा वर्ष दिल्लीत जाऊन तंबाखू मळली, तुमचीच तंबाखू, तुमचा चुना, मला फक्त फोकटात निवडून आणा, एवढा धंदा केला का?